तर अशा पद्धतीनं रॅली होते आणि या ठिकाणी आपल्यासोबत तुम्ही बघू शकता की प्रणव मालक देखील या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. सर्व समाजाचे लोक या ठिकाणी झालेले आहेत. तर प्रणव मालक आपल्यासोबत आहेत की दादा, मला सांगा की आता हे रॅली निघलेली आहे की लोकांचा कार्यकर्त्यांचं असं मत आहे की हे विजय रॅली आहे.
निश्चितच भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या उमेदवार सौभाग्यवती श्यामलताई शिरसाट यांच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आमचे नेते आदरणीय प्रशांतजी परिचारक, आदरणीय आमदार समाधानदादा आवताडे आणि भारतीय जनता पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांची भव्य अशा पद्धतीची रॅली या ठिकाणी निघते. आम्ही घरोघरी दारोदारी जाऊन या ठिकाणी लोकांना आवाहन करतोय आणि मला खात्री आहे की निश्चितच आपल्या सदिच्छेच्या इथल्या जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर ही विजयी रॅली आहे असंच मी या ठिकाणी म्हणू शकतो.
गेल्या कित्येक वर्षापासून तुम्ही होम टू होम करता, राजकारण म्हणजे निवडणूक असू नसू तुम्ही प्रत्येकाच्या घरी जाताय, परंतु आता लोकांच्या काय भावना आहेत?
आमचे श्रद्धास्थान स्वर्गीय मोठे मालकांच्या आशीर्वादाखाली गेल्या 6 दशकापासून परिचारक कुटुंबीय सर्वसामान्यांच्या लोकांपर्यंत जाऊन या ठिकाणी अडीअडचणी करून जाणून घ्यायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे विरोधकांनी निवडणूक म्हणले की आव्हान प्रति आव्हान आहेच, परंतु मला खात्री आहे की गेल्या 6 वर्षाच्या विकास कामाच्या जोरावर परिचारक कुटुंबियावर, भारतीय जनता पक्षावर जनतेचा असलेला विश्वास हा येत्या 2 तारखेला सिद्ध होईल आणि येत्या 3 तारखेला पंढरपूर संपूर्ण पंढरपूर भाजपमय होईल आणि पंढरपूर नगर परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा महायुतीच्या विचारांचा विजय या ठिकाणी झालेला आपल्याला दिसून येईल.
आता असं म्हटलं जातंय की भाजपच्या याच्यामध्ये दलित आणि मुस्लिम कुठेतरी वेगळा आहे आणि त्याच्यामुळे त्यांना मतदान कुठं होणार नाही असं म्हटलं जातंय.
असं अजिबात कुठेही होणार नाही. आपण भारतीय जनता पक्ष एक विचारधारा म्हणून आज समाजासमोर जातोय. देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे, पंढरपूरमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा आमदार आहे आणि सगळे सहयोगी आम्ही मिळून दलित असो, मुस्लिम असो, ओबीसी असो, मराठा समाज असो, या सर्व बहुजन समाजामध्ये गेल्या 60 वर्षापासून केलेल्या कार्याची पोच पावती म्हणून लोक आम्हाला भव्य अशा मताने विजय करतील असा मला विश्वास आहे.
पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये जसं कमळ फुललं तशाच पद्धतीनं या पंढरपूर नगरपालिकेचं कमळ फुलणार नाही
निश्चितच.
तर आपल्यासोबत प्रणव मालक होते. जसं पंढरपूर मंगळवेढ्याचे कमळ फुललं, समाधान आवताडे बरोबर मताने निवडून आले, तशाच पद्धतीनं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुसज्ज आहे, तशा पद्धतीनं निवडून येणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पण या रॅली आहे, ही रॅली जी आहे ती विजय रॅली आहे असं म्हणलं जातंय. सर्व समाजाची लोक याच्यामध्ये आहे आणि जो म्हटलं जातंय की या भाजपच्या विरोधामध्ये, भाजपच्या विचाराच्या विरोधात असणारा दलित समाज असेल किंवा मुस्लिम समाज असेल हा कुठेतरी वेगळा जातोय आणि राज्यामध्ये त्यांना फटका बसतोय असं म्हटलं जातंय. परंतु या रॅलीमध्ये सर्व समाजाचे लोक आहेत आणि प्रशांत परिचारक मालक यांच्यावरती निष्ठा आहे. बहुजनाचा नेता म्हणून त्यांना काही लोक संबोधतात. तशाच पद्धतीने या रॅलीमध्ये सर्व प्रकारचे लोक आलेले आहेत. तर अजून नमस्कार, काय वाटतंय तुम्हाला, काय उत्साह तुमचा रॅलीबद्दल?
नमस्कार. काय नाही, कमळाच असेल. तरुणांनी कमळाला निवडलंय. खऱ्या अर्थाने गेल्या 40 वर्षापासून परिचारक कुटुंबाने जो इथे विकास केलेला आहे त्याच विकासाच्या मुद्द्यावर आणि भविष्याच्या विकासाच्या दृष्टीने अनुषंगाने इथली तरुणाई निश्चितपणाने कमळाला निवडतील, भारतीय जनता पार्टीच्या विचाराला निवडतील.
तरुण वर्ग देखील कमळाला निवडतोय असं म्हटलं जातंय, परंतु असं कमळाच्या बाजूने सर्व लोक आहेत असं म्हटलं जातंय. मला सांगा की आता या रॅलीमध्ये तरुण वर्ग आहे, तशाच पद्धतीनं भारतीय जनता पार्टी काँग्रेस हे काँग्रेसला पराभूत करून भाजप हे आपल्या बिहारमध्ये बसलं, तशाच पद्धतीनं बहुमतामध्ये आपल्या या नगरामध्ये बसणार आहे का?
अतिशय अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद तुम्हाला दिसत आहे. तुम्हाला ही दिसणारा प्रतिसाद ही फक्त आणि फक्त मतदानारूपी आशीर्वादाने आम्हाला सगळ्यांना मिळणार आहे आणि 36 नगरसेवकांनी नगराध्यक्ष रेकॉर्ड मताने निवडून येणार आहे याची गॅरंटी देतो मी.
आणि असं कुठं म्हणलं जातंय, मराठा उमेदवार किंवा मालकांना तेवढा तगडा उमेदवार न भेटल्यामुळं कुठंतरी असा फटका बसू शकतो असं म्हटलं जातं, तर काय मत आहे तुमचं?
नाही नाही नाही, सगळ्या समाजाचं नेतृत्व आहे. प्रशांत मालक असू द्या, उमेश मालक असू द्या, प्रणव मालक असू द्या, ही सगळ्या समाजाला सोबत घेऊन जाणारं नेतृत्व आहे. त्यामुळं या जातीचा ह्याचा त्याचा ही विषय नाही, फक्त आणि फक्त विकासाचा विषय आणि विकासाच्या जोरावर पंढरपूरची जनता ही हुशार आहे, त्यांनी ती मतदान करणार आहे.
तर अशा पद्धतीनं जनता आहे आणि तो विकासाच्या मुद्द्यावर काम करणार आहे. मला सांगा की असं म्हटलं जातंय की विकासाच्या मुद्द्यावर विकास तसा झालेला नाही, तर काय मत आहे तुमचं?
पंढरपूर शहरामध्ये आपण बघत आलेलं आहे की शहरामधल्या उपनगरामध्ये आपण जाऊन बघा, एवढ्या मोठ्या प्रमाणात सिमेंट कॉन्क्रीट करण्याचे रस्ते, पाण्याच्या मोठ्या प्रमाणात पाईपलाईनचे कामं झालेले आहेत. ही फक्त प्रशांत मालक परिचारक व भारतीय जनता पार्टीच्या या सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे.
आता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जसं मंगळवेढा आणि पंढरपूरमध्ये उमेदवार जसं सत्ता आपली आहे तशी सत्ता बसणार का?
100% मला खात्री आहे या पंढरपूर शहरामध्ये नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये आपल्या श्यामलताई शिरसाट हे 100% निवडून येणार ही या रॅलीच्या माध्यमातून आपल्याला दिसतच आहे.
तर अशा पद्धतीनं आहे की या रॅलीच्या माध्यमातून श्यामल शिरसाट जे आहेत ते उमेदवार या ठिकाणी बसणार आहेत असं यांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतंय, कशा पद्धतीने?
मला एवढंच वाटतंय, आजची रॅली आता जमोसामध्ये आजची जनता
येणाऱ्या 3 तारखेला विरोधकांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, कारण अनेक बिनबुडाचे आरोप आमच्या नेत्यांवरती केले जात आहेत, अनेक वेळा टीका टिप्पणी केल्या जात आहेत. पण मला एवढंच सांगायचं आहे, या तालुक्यामध्ये, या सोलापूर जिल्ह्यामध्ये तुम्ही कुणाचाही नाद करा, पण आमदार परिचारकांचा नाद करू नका, कारण यांचा नाद तुमच्या भविष्य काळातल्या पिढ्यांना सुद्धा जमणार नाही आणि जमणार पण नाही. कारण आजची जनता, आजची रॅली आणि ही मिरवणूक येणाऱ्या 3 तारखेला नक्कीच आमचा गुलाल त्या ठिकाणी असणार आहे. म्हणून माझी विरोधकांना एकच विनंती आहे, तुम्ही कितीही करा कालवा, या पंढरपूर शहरामध्ये फक्त प्रशांत मालकांचाच जलवा.
तर या पद्धतीनं कार्यकर्त्यांची भावना आहे. तुम्ही बघू शकताय की इथं जे महात्मा फुले आहे, जे महात्मा फुलेंच्या विचारावर शाहू फुले आंबेडकर मानलं जातं, तशाच पद्धतीनं या ठिकाणी जे महात्मा फुले आहेत त्या महात्मा फुलेंच्या पुतळ्याला पुष्पहार करून प्रणव मालक या ठिकाणी येत आहेत. आणि तुम्ही बघू शकता ह्या मोठ्या प्रमाणात आपण सध्या महात्मा फुले चौकात आहोत. तर तुम्ही हे जे रॅली आहे तुम्ही बघू शकताय.